बातमी रत्नागिरीमधनं आहे. रत्नागिरीमध्ये एसटी बसच्या चाकाखाली चिरडून एका दुचाकीस्वाराचा मृत्यू झालेला आहे आणि हा दुचाकीस्वार 11वीचा विद्यार्थी असल्याचं कळतंय. Lanja शहरात घडलेल्या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होतीये. सचिन देसाई आपल्या सोबत आहेत. सचिन, ही घटना नेमकी कशी घडली आणि ही व्यक्ती कोण आहे जिचा मृत्यू झालाय?
ज्ञानदा, मुंबई गोवा महामार्गावर Lanja शहरामध्ये हा दुर्दैवी प्रकार घडला आहे. हा अपघात जेव्हा घडला तेव्हा महामार्गावरती खूप मोठ्या प्रमाणावरती ट्रॅफिक होतं आणि अमेय वाईकर नावाचा 11वीमध्ये शिकणारा हा जो तरुण होता हा आपल्या बाईकवरून परीक्षेसाठी निघाला होता कॉलेजमध्ये आणि याच वेळेला महामार्गावर प्रवास करताना रस्त्याच्या बाजून जाणाऱ्या काही बैलांना त्याची धक्का लागला आणि या धक्क्यामुळे तो त्या रस्त्यावर पडला आणि याच वेळी मागून येणाऱ्या एसटी बसच्या चाकाखाली गेला आणि यातमध्येच या तरुणाचा दुर्दैवानं मृत्यू झाला. त्यामुळे पूर्ण मुंबई गोवा महामार्गाची वाहतूक काही काळासाठी बंद झाली होती. पोलीस अवघ्या काही मिनिटांमध्ये या ठिकाणी दाखल झाले आणि त्यानंतर पुन्हा एकदा वाहतूक सुरळीत करण्यात आली आहे. मात्र या सगळ्या प्रकरणामध्ये या दुर्दैवी तरुणाचा जागीच मृत्यू झालाय. ज्ञानदा.
सचिन, धन्यवाद या माहितीबद्दल.